शुक्रवारी बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. अनपेक्षित आणि मोठे यश भाजप एनडीए सरकारने मिळवले. सोलापुरात एकीकडे भाजपतर्फे या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष साजरा झाला, तर दुसरीकडे भाजपमध्ये प्रवेश केलेल्या युवा नेता प्रथमेश कोठे यांचे सोलापुरात जंगी स्वागत करण्यात आले. स्वागतही असे झाले की संपूर्ण सोलापूर बघत राहिले. त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाची ताकद सोलापुरात वाढली आहे. विधानसभा निवडणुकीच्या नंतर काही महिन्यांनी माजी महापौर महेश कोठे यांचे निधन झाले. अण्णांचे वारस प्रथमेश कोठे आता काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अण्णा हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होते, पण एकूणच विधानसभेचा निकाल आणि सोलापूर शहर उत्तर विधानसभा निवडणुकीत तयार झालेले वातावरण पाहता प्रथमेश हे निश्चित दुसऱ्या पक्षात जातील अशी चर्चा होती. ते भाजप नको म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सुद्धा प्रवेश करतील अशी चर्चा सुरू होती. पण आपले चुलत बंधू देवेंद्र कोठे हे भाजपचे आमदार असल्याने त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करावा अशी भूमिका अनेकांची होती. पण त्याच भाजपमुळे अण्णा पडले असेही काही बोलत होते. पालकमंत्री जयकुमार गोरे हे सुद्धा बऱ्याच वेळा प्रथमेश यांना येऊन भेटले होते. अखेर प्रथमेश यांनी देवेंद्र कोठे यांच्यासोबत भाजपमध्ये प्रवेश केला. विडी घरकुल परिसरात महेश कोठे यांची ताकद आहे. किमान 12 नगरसेवक त्यांचे निवडून येतात. त्यामुळे भाजप आणखी प्लस झाली आहे. प्रथमेश कोठे यांच्यामुळे भाजप आमदार देवेंद्र कोठे यांचेही वजन भाजपमध्ये वाढल्याचे दिसून येते. त्यामुळे आताही महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप अधिकच मजबूत झाली असून महानगरपालिकेत पुन्हा एक हाती सत्ता भाजपचीच येईल अशी चर्चा सुरू झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.